आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मला एक जनतेला विचारायचं आहे, 10 वर्षात काय केलं? आमचं काय चुकलं होतं म्हणून आमची 2014 मध्ये आमच्या प्रतिनिधींचा पराभव झाला, मान्य आम्हाला पराभव, पण आमचे विशालदादा खचून न जाता 10 वर्ष कंटिन्यू जनतेत थांबले, जनतेचं काम करतात. मी जनतेला हात जोडून नम्र विनंती करतो, एकदा विशालदादाला चान्स द्या. तुमच्या प्रश्नावर नाही विशालदादा संसदेत बोलले, हिंदी, इंग्लिश, मराठी सर्व भाषेवर प्रभुत्व आहे. आपला खासदार कधीतरी संसदेत अधिवेशन झालं टीव्हीवर बोलला तुम्हाला दिसलं का? हा जर विशालदादांना स्मरून मी सांगतो इथं, नाही विशालदादाने काम केलं, सर्व आरक्षण असेल, जनतेच्या प्रश्नावर असेल, महागाईवर असेल, मणिपूरमध्ये आपण भारत देशाची प्रतिज्ञा करतो, भारत माझा देश आहे, सारे माझे भारतीय आहेत. मग तुमच्या मणिपूरच्या भगिनीवर जेव्हा अन्याय झाला, ही तुमची बहीण नव्हती का? कधी प्रश्न उपस्थित केला काय? आज तुम्ही
सांगली लोकसभा मतदारसंघात 2019 पराजय झाल्यापासून विशाल पाटील सक्रिय होते. सर्वसामान्यांची लोकांची कामे करत होते, भेटी घेत होते. मात्र महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला हा मतदारसंघ आपल्याकडे राखता आला नाही. नाट्यमय घडामोडी घडल्या आणि हा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेला गेला. मात्र जनतेने विशाल पाटील यांना अपक्ष निवडणूक लढण्याची तयारी करण्यास लावली. तेव्हा विशाल पाटील हाच आमचा पक्ष असं म्हणून काँग्रेसचे उपाध्यक्ष संभाजीराजे पाटील पुढे आले. विशालदादांच्या बंडात सहभागी झाले, कारण त्यांना खात्री होती विशाल पाटील निवडून येणारच. मिरज पूर्व भागात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. आपल्या बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गावातील लोकांची कामे केली आहेत. त्यामुळेच बेडग जिल्हा परिषद मतदारसंघात विशालदादांना बेडग तसेच मल्लेवाडी गावातून लीड देण्याचे काम संभाजीराजे पाटील यांनी केले. मल्लेवाडीतील मतदारांची भेट घेऊन युवकांना एकत्रित केले आणि यावेळी बदल घडवायचा आहे, विशाल पाटील यांना निवडून आणायचं आहे हे त्यांनी ठामपणे सांगितले. संभाजीराजे पाटील यांचा प्रभाग पूर्व भागात असल्याने मिरज मतदारसंघातून चांगले लीड देण्यास त्यांची मदत झाली. बेडग, मल्लेवाडी, नरवाड, विजयनगर, आरग भागात संभाजीराजे यांचं काम असल्याने त्यांनी सगळीकडे भेटी दिल्या. मतदारसंघात कुठे कमी पडतोय त्याचा आढावा घेतला आणि त्यानुसार रणनीती वापरली. संभाजीराजे पाटील यांनी बेडगेत आयोजित केलेल्या सभेने चित्रच बदललं. मोठ्या संख्येने सभेला गर्दी होती. विशालदादाच का पाहिजे अनेक मान्यवरांनी नागरिकांना संबोधित केले आणि त्याचा मोठा प्रभाव पडला. त्यामुळे विशालदादांच्या या विजयात संभाजीराजे पाटील यांचा मोलाचा वाटा आहे.